हॅलो, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज ना मी तुमच्याबरोबर पनीर चिंगारी ही रेसिपी शेअर करणार आहे. जर तुम्ही हॉटेलमध्ये ही रेसिपी खायला गेलात तर तीनशे ते चारशेमध्ये एवढी एवढीच भाजी येते, पण त्याच पैशामध्ये सात ते आठ माणसासाठी आपण घरच्या घरी केली तर मी याच्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून एकदम हॉटेल स्टाईल पनीर चिंगारी बनणार आहे घरच्या घरी. आणि पनीर टिक्का आणि पनीर मसाला तुम्ही खूप वेळेस खाल्ला असेल, पण एकदा पनीर चिंगारी ही रेसिपी खाऊन बघा, तुम्ही नेहमीच कराल. तर रेसिपी सुरू करण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करण्याचा प्रयत्न करा. आणि काही तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट करू शकता. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पनीर चिंगारी रेसिपी बनवण्यासाठी इथे ना मी चारशे ग्राम पनीर घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती पनीरची रेसिपी बनवायची त्याच्याप्रमाणे तुम्ही पनीर घेऊ शकता. तर इथे ना मी अशाप्रमाणे त्याचे काप केलेले आहेत. आता तुम्ही लांबही ठेवू शकता किंवा छोटे छोटे कापही करू शकता. तर इथे काप केलेले आहेत. तर आता याला मसाला लावून घ्यायचा आहे. सगळ्यात अगोदर आपण हळदी पावडर टाकून घेणार आहोत चिमूटभर. त्याच्यामध्ये ना चिमूटभर मीठ, म्हणजे चवीला छान लागावं याच्यासाठी. थोडंसं लाल तिखट. इथे ना मी दोन चमचे भरून कॉर्नफ्लॉवर टाकून घेणार आहे, त्याने ना खूप छान चव येते याच्यासाठी. आणि एक चमचा इथे मैदा टाकणार आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे मसाले कॉर्नफ्लॉवर आपल्या पनीरला लागावं याच्यासाठी. तुम्ही चमच्यानेही मिक्स करू शकता किंवा हातानेही, तुम्हाला जे पद्धत आवडते त्याप्रमाणे. पण चमच्याने मिक्स केला ना हात घाण होत नाही आणि बाकीच्या गोष्टीला हात लागत नाही, त्याच्यामुळे ती साफसफाई करायला आपल्याला जास्त टाईम लागत नाही. ही एक पहिली टीप आहे. त्याच्यामुळे जी गोष्ट आहे ना, ज्या अशा पद्धती असतात जे पांढरं वगैरे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे जर टाईम वाचवायचा असेल तर. आता हे आपण असंच साईडला ठेवायचं आहे, बाकीचा मसाला तयार करून घेऊया. आता मसाल्यासाठी इथे बघा मोठं टोमॅटो अशा पद्धतीने चार घेतलेले आहेत आणि ते लहान मोठे कांदे पाच घेतलेले आहेत. आता हे मी सात माणसासाठी बनवत आहे. तुम्हाला किती माणसासाठी बनवायचे आहे त्याच्यानुसार क्वांटिटी घेऊ शकता. जर तुम्हाला चार माणसासाठी बनवायचं असेल तर तुम्ही तीन कांदे आणि दोन टोमॅटो घेऊ शकता. आणि जास्त माणसासाठी बनवायचं असेल तर एक एक गोष्ट ॲड करा. तर आता हे एकदम मोठं मोठं कट करून घ्यायचं आहे. इथे बघा अशा पद्धतीने मी मोठे काप केलेले आहेत, कारण आपण मिक्सरमधून काढताना हे बारीकच होतात, तर याला बारीक कट करत बसायची गरज पडत नाही. तर चला पुढची प्रोसेस करून घेऊया. आता इथे ना मी तीन चमचे तेल गरम करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर कांदा टाकून घ्यायचा आहे.
कांदा छान लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे लालसर कलर आलेले तर त्याच्यामध्ये हे टोमॅटो टाकून घ्यायचे आहे. टोमॅटो टाकले की चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले टोमॅटो लवकर विरघळतात याच्यासाठी. आता हे मोठ्या गॅसवरती हलवत राहायचं आहे. आता ना आपण त्याच्यामध्ये काजू टाकणार आहोत. मी तुम्हाला हॉटेलमध्ये जसं बनवतात त्याच पद्धतीने रेसिपी सांगत आहे. त्याच्यामध्ये अद्रक लसूण टाकून घ्यायचं आहे. आता मीडियम गॅस करून हे तेलामध्ये छान तळून घ्यायचं आहे. हे तेलामध्ये सगळं फ्राय झालेलं आहे. हे थंड करून आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. इथे ना आपण आपलं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि जे पनीरला लावलेलं बॅटर आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे व्यवस्थित कोटिंग होते. जास्त टाकायचं नाही, नाहीतर हे पातळ होईल. थोडंसं पाणी टाकूनच. आता इथे गरम झालेलं आहे आपलं तेल, तर त्याच्यामध्ये टाकून घेऊया. जितकं कढईमध्ये बसते तितकं फ्राय करून घ्यायचं आहे. काय झालेलं आहे ना, हे पनीर ताजं नाही आहे, जे फ्रीजरमध्ये विकत्रीचं पॉकेटमधलं पनीर आहे ना ते आहे, त्याच्यामुळे हे चिटकत आहे. आणि तुम्ही जर बे म्हणजे दूध डेअरीमधून पनीर आणलं ना तर ते असं चिटकत नाही, तुम्ही इथे बघू शकता. तरी पण अशा पद्धतीने हे पनीर तळून घ्यायचं आहे. चला पुढची प्रोसेस तुम्हाला लगेच सांगते. आता त्याच तेलामध्ये जे आपण वाटण केलेलं आहे ना ते टाकून घ्यायचं आहे. अगोदर आपण फ्राय केलेले त्याच्यामुळे जास्त फ्राय करायची गरज नाही. एक ते दोनच मिनिट तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. आता इथे बघा तेलामध्ये छान परतलं गेलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मसाले टाकूया. आणि मेन सिक्रेट मसाला कोणता तेही सांगणार आहे. तर आता बघा इथे मी हळदी पावडर घेतलेली आहे, धनिया पावडर घेतलेली आहे, गरम मसाला, त्याचबरोबर इथे काश्मीरी लाल मिर्च घेतलेली आहे, काळा तिखट घेतलेला आहे आणि मेन सिक्रेट मसाला म्हणजे याच्यामध्ये मी मॅगी मसाला टाकलेला आहे. त्याने खूप छान चव येते याच्यासाठी. आणि तिखट तुम्हाला किती आवडतं त्याच्यानुसार तुम्ही इथे टाकू शकता. तर आता हे छान तीन ते चार मिनिट हे मसाले तेलामध्ये छान मिक्स तळून घ्यायचे आहेत. छान तळले मसाले की आपल्या भाजीला छान चव लागते याच्यासाठी. आता हे तीन ते चार मिनिट आपण अशाच पद्धतीने मीडियम गॅसवरती तळून घेणार आहोत. तीन ते चार मिनिट झालेले, आपली भाजी छान शिजलेली आहे, तर त्याच्यामध्ये पनीर टाकून घ्यायचं आहे.
आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला किती भाजी बनवायची, खुश हो, थांब एकच मिनिट बाळा. ये.
चल आपण भुर्जू.
आता तुम्हाला किती भाजी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही पाणी टाकून घ्या आणि पाणी थोडंसं सोमक करून टाकायचं आहे, म्हणजे भाजीला कलर छान येतो आणि चवीलाही छान लागते. आता हे व्यवस्थित मिक्स करून उकळी येईपर्यंत हे शिजवायचे आणि त्याच्यानंतर बंद करायचं आहे. त्याच्यावरून आपण बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकून घ्यायची आहे. तर इथे झाली आपल्या पनीर चिंगारीची रेसिपी, एकदम झटपट आणि छान. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. इथेच एंड करते. बाय.